श्री स्वामी समर्थ. विवाहासाठी तोडगा, अतिविशेष तोडगा. संकल्पाने 14 पाठ श्री दुर्गा सप्तशती, विवाह मंत्र ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा. नवार्ण मंत्र ओम हेम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. विवाह यंत्र सफेद कागदावर लाल शाईने लिहून 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, धूप दीप अगरबत्ती अष्टगंध दाखवून ताईतात घालून गळ्यात धारण करावे. 14 पाठ श्री दुर्गा सप्तशती झाल्यावर एका मुलीला जेवू घालावे. रोज घरी पंचमहायज्ञ करावे. स्त्रियांनी मंगळवारी उपवास करणे, पुरुषांनी गुरुवारी उपवास करणे. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, 3 अध्याय वाचणे. एकदा कालभैरव देवाचा मानसन्मान करणे. विधी: 5 पोळी बटाट्याची भाजी साधी, चटणी मीठ मसाला हळद टाकू नये. एका सफेद कपड्यात बांधावे व ते गाठोडं एका छोट्या काठीला टोकाला बांधावे. सफेद रुईचा हार जसा आपण लग्नाला वधू व वराला चेहऱ्यावर बांधतो तसा छोटासा हार बनवून त्या गाठोड्यावर ठेवून श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ घेऊन शनिवारी मारुतीला अर्पण करावे. असे 3 शनिवार करणे. मारुतीचा मंदिरात गेल्यावर हात जोडून प्रार्थना करावी. मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून सांगितलेल्या प्रमाणे आपली सेवा करत आहे. त्यानंतर आपलं नाव, कुलदैवत सांगावे. मारुती देवाला नमस्कार करून विनंती करणे. आपण माझे मामा आहेत, माझा विवाह लवकरात लवकर चांगल्या कुटुंबात ठरावा किंवा माझं या अमुक नावाच्या व्यक्तीशी लग्न ठरावे, यासाठी आपला आशीर्वाद माझ्या या कार्यात असावा, अशी विनंती करावी. टीप: मारुतीच्या मंदिरात जाताना मागे वळून पाहून बोलू नये अथवा कोणाच्या घरी जाऊ नये. घरी परतल्यावर हात पाय धुवून स्वामींना मुजरा करणे. लग्न ठरेपर्यंत नवार्ण मंत्र, विवाह मंत्र रोज एक माळ करणे. 5 पोळी बटाट्याचा नैवेद्य आईने किंवा आपल्या नात्यातल्या व्यक्तीकडून करून घ्यावा. हा अति उग्र तोडगा आहे, त्यामुळे हा तोडगा लवकर फळ देतो, आपली इच्छा पूर्ण होते. याचा दुरुपयोग करू नये. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.